अजितदादांच्या झंझावाताने विरोधक घायाळ, पदयात्रेला मिळाला तुफान प्रतिसाद. vita नगरपालिका निवडणुकीत रंग भरू लागले आहेत. भाजपाच्या वतीने कोपरा सभा, कार्यकर्त्यांच्या बैठका, प्रचार फेरी या माध्यमातून प्रचाराला वेग आलाय. मनमंदिर उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक गायकवाड यांचे सुपुत्र आणि उच्च शिक्षित युवा नेते ॲडव्होकेट अजित गायकवाड यांनी आपल्या झंझावाताने प्रभाग क्रमांक 11 वर मजबूत पकड निर्माण केल्याचे चित्र स्पष्ट दिसत असून त्यांच्या उमेदवारीला शुभेच्छा दिल्या आहेत. भाजपतर्फे प्रभाग क्रमांक 11 साठी अधिकृत उमेदवार असलेल्या अजितदादांसाठी पाटील गटाचे सर्वेसर्वा वैभव पाटील यांनी काढलेल्या पदयात्रेला जल्लोषी प्रतिसाद मिळालाय. विवेकानंद नगरमधील दत्त मंदिरात श्रीफळ वाढवून सुरुवात केलेल्या या पदयात्रेला स्थानिक नेत्यांसह तरुणाईने मोठी गर्दी केली. वैभवदादा पाटील यांनी प्रभाग क्रमांक 11च्या दोन्ही उमेदवारांसह संपूर्ण परिसर पिंजून काढला. स्थानिकांशी असलेल्या पूर्वीच्या जिव्हाळ्याच्या संबंधांना उजाळा दिलाय. ज्येष्ठांचे आशीर्वाद घेतले तर युवकांच्या खांद्यावर हात ठेवला. vita नगर परिषदेसाठी यापूर्वी केलेल्या विकास कामांची माहिती दिली तर भविष्यातील योजनांविषयी चर्चा केली. यावेळी परिसरातील महिलांनी त्यांचे औक्षण केले. युवा नेत्यांच्या पदयात्रेने भाजप कार्यकर्त्यांमध्ये नवा जोश भरलाय. अजितदादांनी आपल्या आपुलकीच्या नम्र वागण्याने या अगोदरच विटेकरांची मने जिंकली आहेत. प्रचारासाठीच्या या पदयात्रेने त्यात आणखी भर पडली. यामुळे विरोधक पुरते घायाळ झाल्याची चर्चा सर्वत्र रंगली आहे. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, Kranti News, vita.